महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये पुन्हा कोरोनाची धास्ती पाहायला मिळते, कारण मुंबईमध्ये कोरोनाचे 53 रुग्ण आढळून आलेले आहेत आणि पुण्यामध्ये सुद्धा कोरोनाचा रुग्ण सापडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. केईएम रुग्णालयामध्ये 2 कोरोनाग्रस्त रुग्णांच्या मृत्यूनं खळबळ उडालेली होती आणि अभिनेत्री शिल्पा शिरोडकरसह IPL क्रिकेटरला सुद्धा कोरोनाची लागण झाली आहे. IPL cricketer Dravid हेडला कोरोनाची लागण झाल्याची माहिती आहे. कोरोनाचा सौम्य व्हेरियंट असल्याचा वैद्यकीय तज्ज्ञांचा दावा आहे, मात्र घाबरू नका पण काळजी घ्या असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. ही तीन दृश्य आपल्या स्क्रीनवर. 2 कोरोनाग्रस्तांचा मृत्यू झालेला होता. दुसरीकडे अभिनेत्री शिल्पा शिरोडकरला सुद्धा कोरोनाची लागण झाली आहे. स्वतः तिनं ही पोस्ट करत माहिती दिलेली आहे. ट्रॅव्हिस हेडला सुद्धा कोरोना झालेला आहे, जो क्रिकेटपटू आहे. राज्यामध्ये पुन्हा कोरोनाची धास्ती पाहायला मिळते. आतापर्यंत 53 रुग्णांना कोरोनाची लागण झालेली आहे. काळजी करण्याचं कारण नाहीये, कारण की हा व्हेरियंट आहे तो जास्त धोकादायक नाहीये, मात्र काळजी घ्या असं आवाहन आता प्रशासन करताना पाहायला मिळत आहे. कोरोनाचा हा व्हेरियंट सौम्य आहे असा दावा सुद्धा तज्ज्ञांनी केलाय.